गेल्या काही दिवसांपासून Eknath Shinde हातामध्ये पाईप घेतात आणि मुंबईतले रस्ते धुण्याचं काम ते करतात. आपल्याला अनेक फोटोंमध्ये दिसलं असेल, त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर देखील त्याने अनेक फोटो टाकले आणि ते नेहमी त्यांच्या कॅप्शनच्या ठिकाणी टाकतात की आपल्याला मुंबई स्वच्छ करायची. मुंबई कशाने स्वच्छ करायची? हातामध्ये पाईप घेतलाय आणि रस्त्या रस्ती जाऊन ते पाणी मारतायत, रस्ते धुवून काढतायत, धूळ तिथली बाजूला करतात. या सगळ्या गोष्टी चालू आहेत. एका ठिकाणी नाले सफाई चालू आहे. म्हणजे मुंबईमध्ये खरोखरच Eknath Shindeंनी मुंबई स्वच्छ करायचं मिशन घेतलंय. पण एक प्रश्न मला पडला म्हणून मी व्हिडिओ बनवतोय की खरोखरच पाणी मारून आणि रस्त्यावरची छोटी मोठी धूळ काढून मुंबई साफ होईल का? कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, हे मुंबई नावाचं शहर इतकं वाळवीसारखं पसरलं, इतकं वाळवीसारखं पसरलंय की त्याला सीमा देखील राहिल्या नाहीत. कारण आज तुम्ही 10 वर्षाच्या पूर्वीची मुंबई पाहिली तर एखाद्या वेळेस जर तुमच्या कोणी 10 वर्ष 20 वर्षापूर्वी जर मुंबईमध्ये कोणी राहत असेल तर तो तुम्हाला सांगू शकेल की मुंबईतलं शहरीकरण किती आवाक्यात होतं. पण आज मुंबई इकडे वेस्टर्न लाईन अगदी गुजरातपर्यंत जाऊन पोहोचले, सेंट्रल लाईन अगदी नाशिकला जाऊन पोहोचले, नवी मुंबई अजून ती कुठली तिसरी मुंबई वसवायचं चालू आहे. इतकं शहरीकरण या मुंबईमध्ये झालंय. प्लॅन सिटी नावाची गोष्टच कुठं उरली नाही. जरी Eknath Shindeंनी हातामध्ये पाईप घेऊन रस्त्यांना पाणी मारून धूळ जरी बाजूला केली तरी मुंबईमध्ये वाढणाऱ्या अनधिकृत झोपडपट्ट्या कधी थांबवू शकणार आहे आपण? तुम्ही बघितलंय का कधी एरियल व्ह्यू? तुम्ही कधीतरी पहा मुंबईचा, मग तुम्हाला कळेल की अनधिकृत गोष्टी किती मोठ्या प्रमाणामध्ये फोफावत आहेत, किती मोठ्या प्रमाणामध्ये शहरीकरण होतंय. या इतक्या सगळ्या गोष्टी मुंबईला एका पेचात असं पकडलंय की या पाणी मारून आणि धूळ साफ करून मुंबई स्वच्छ होणारी नाहीये. कारण मुंबईतला एवढा जमा होणारा कचरा असो, मुंबईतलं एवढं जमा होणारं सांडपाणी असो, या सगळ्या गोष्टींची जर विल्हेवाट लावायची म्हणली तर अनेक अनेक अडचणींना सामोरं जावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबईतील लोकसंख्या येणाऱ्या काळात देखील कमी होणार नाही. त्यामुळं हातात पाईप घेऊन मुंबई स्वच्छ करताय, उत्तम आहे, चांगलं आहे, तुम्ही कोणीतरी पुढाकार घेताय की मुंबई स्वच्छ व्हावी. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, तिला जर 100% स्वच्छ करायची झाली तर काही बेधडक पावलं उचलावी लागतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गजबजलेले सगळे एरिया आहेत किंवा गजबजलेले जे जे भाग आहेत जिथं अनधिकृत झोपडपट्ट्यांनी सगळा विळखा घातलाय, तात्काळ त्यांच्यावर कारवाई करून त्या सगळ्या जमीनदोस्त केल्या पाहिजेत. तुम्ही जा कुठल्याही त्या वेस्टर्न त्या बांद्र्याच्या बाहेर, त्या कसल्या झोपडपट्ट्या वाढल्यात, किती घाण पाणी, किती नाले, किती प्लास्टिक आणि किती कचरा या सगळ्या गोष्टींमध्ये पाहायला मिळतो. याच्यावरती कारवाई केल्याशिवाय कोणती गोष्ट होणार नाही. हातात पाईप घ्याल तुम्ही, 2 दिवस रस्ते साफ कराल, तिसऱ्या दिवशी पुन्हा जैसे थे तशीच परिस्थिती राहणार आहे. त्यामुळं शिंदे साहेब, जर तुम्ही खरोखर मुंबई स्वच्छ करायचं मिशन हाती घेतलंय, मला असं वाटतं काही कठोर पावलं देखील उचलावी लागतील आणि ती उचलण्याची गरज आहे. तर आणि तरच मुंबई शहर स्वच्छ, सुटसुटीत आणि व्यवस्थित जगण्यासाठी निर्माण होईल. ज्या प्रकारचं अनधिकृत शहरीकरण चाललंय तात्काळ त्याच्यावरती कारवाई करायला लागेल, तेव्हा आणि तेव्हाच ही मुंबई आवाक्यामध्ये राहील आणि तर आणि तरच ही मुंबई स्वच्छ राहील. तुम्ही करताय ते चांगलं काम आहे, नक्कीच चांगलं काम आहे, पण काही कठोर पावलं उचलण्याची फार गरज आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टींबद्दल? Eknath Shinde जे काही रस्ते साफ आणि सगळ्या गोष्टींच्या मागे लागले, स्वच्छ मुंबईच्या मागे लागले. तुम्हाला काय वाटतं, मुंबई स्वच्छ होईल? आणि जर करायची असेल तर काय काय करावं लागेल? मला आवर्जून कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत. तुर्तास धन्यवाद.